वटपौर्णिमेच्या सगळ्या यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या बहिणींना, मैत्रिणींना सगळ्यांना शुभेच्छा. तर सकाळ सकाळी अशी देवपूजा मस्त अशी केलेली आहे, हळदी लेपन पण केलं आणि थोड्याशा पोळ्या पण बनवल्यात मी, कारण वड पूजण्याचं पण वेळ आहे ना, तेवढ्या वेळेमध्येच आपणाला वटपूजन करायचं आहे. त्यामुळे पटकन मी थोड्याच पोळ्या बनवल्या आणि आता मी चालले आवरून अशी वट पूजायला. तर साडी विडी अशी मस्त छानपैकी नेसले आणि पूर्ण तयारी करून चालले. जरा लांबच जायला लागते आमच्या इथं वड पूजायला, थोड्या अंतरावर. आणि काय झाले, यावर्षी पाऊस पडल्यामुळं वड असे काही मोकळे राहिलेले नाही, पाणी वगैरे साठलेलं आहे. त्यामुळं काय केलं मी, प्रदक्षिणा काय घालता आल्याच नाहीत मी मला, तेवढंच मी झाडाला हळदी कुंकू लावून पूजन केलं आणि आता घरी जाऊन आणि थोड्या राहिलेल्या आपणाला पोळ्या बनवायच्या आहेत. बघू शकता इथं सगळं हिरवंगार झालेलं आहे असं. आणि इथं जास्त कोण बायका आलेल्या पण नाहीत पूजायला वगैरे, थोड्याच बायका अशा पूजून गेलेल्या आहेत. काय काय करतात, घरीच आपलं वड वगैरे भिंतीवर काढतात किंवा चित्र वगैरे चिंडकून घरातच म्हणजे पूजन करतात. पण मी म्हटलं चला आपण आता झाडालाच पूजून येऊ. तर झाल्या का नाही सगळ्यांच्या पोळ्या वगैरे बनवून. तर अशा प्रकारे मी पूर्ण असं पूजन करून घेतलं आणि सगळी झाडं वगैरे असल्यामुळं ती भीतीच वाटत होती पूजायला, पटपट असं पूजून घेतलं आहे. तर हा छोटासाच आता व्हिडिओ आहे, जास्त काही मोठा काढलेला नाही. आणि मी काय केलं, परत जाऊन आणि घरी आणि पूजन केलं थोडंसं. आणि पावसाळी दिवस असल्यामुळं काय खरं नाही, गेल्या वर्षी ह्या दिवसात पाऊस नव्हताच. पावसाळा चालू झाल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी पाऊस चालू झाला. म्हणजे वातावरण होत होतं पावसाचं, पण पाऊस नव्हता अजिबात. पण यावर्षी काय झाले, डबके वडे सगळे भरलेत, भरपूर असं पाणी झालेलं आहे. आणि पावसाळा पावसाळ्याच्या पहिलंच पावसाळा चालू झाला आहे. आणि बघू शकता झाडाला पण जास्त बायकांनी फेऱ्या घातलेल्याच नाही. तर वटपौर्णिमेच्या सगळ्या यूट्यूब परिवाराला सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि अशा प्रकारे वड पुजलेले आहे. जरा पाणी साठलंय बरं का इथं, त्यामुळे इकडं अलीकडं हे केलेलं आहे, बघू शकता. कारण असं मोकळ्या जागेमध्ये झाड नसल्यामुळे अशामध्ये पुजायची पाळी आली आम्हाला. तर चला आता थोडा स्वयंपाक पण केला आहे, तर जाऊन पण करायचं आपल्याला पोळ्या वगैरे, नंतर जेवण करायचं. शॉर्ट व्हिडिओ काढून.
तर आता आम्ही चाललो आहे आता घरी परत, कारण पावसाचं वातावरण झाल्यामुळे म्हटलं आता चला पटकन घरी येऊ. आणि घरी येऊन पण मी तुळशीची वगैरे पूजा केली, कारण इथं झाड एक तुळशीचं खूप असं मोठं छान आलेलं आहे. म्हटलं चला तर दारात पण पुजली होती, पण इथं घराच्या समोर एक तुळस आहे, त्याची पण म्हटलं आता पूजा करू. नंतर आता राहिलेला स्वयंपाक बनवायचा आणि नंतर जेवण करायचं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक पण करा आणि कसा झाला तो पण सांगा, व्हिडिओला कमेंट पण करा. आणि सकाळ सकाळी जाऊन असे आंबे पण आणले होते मी, म्हटलं चला आता थोडं शिकरण पण बनवायचं आहे त्याचं. ते अशा प्रकारे आपल्या पोळ्या वगैरे झाल्यात. आमटी तर मस्त अशी मस्त बनवली होती.